जय शिवराय मित्रांनो, मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे माझा वाढदिवस. तर वाढदिवसानिमित्त आज मी जाणार आहे पलसदरीला आणि मठावर जाणार आहे आमच्या इथल्या. आणि तर आज शनिवार आहे, तर पहिले बजरंगबलीच्या मंदिरात जाऊन येतो गावातल्या. चला मग तुम्हाला दाखवतो. जय बजरंगबली. तर गाईस पोचलोय मंदिरात. हे आमच्या गावातलं मंदिर बजरंगबलीचं. चला गाईस, दर्शन केलंय. चला गाईस, आता देवळातनं आलोय आणि आता चाललोय पलसदरीला. गाडी पण काढली आता आणि तिकडे पोरं आहेत आता उभी आहेत तिथं, त्यांना घेतो आणि डायरेक्ट आता पलसदरीला जातो. चला गाईस, बसलोय आता, आता चाललोय पलसदरीला. चला गाईस, पोचलोय आता आणि समोर मंदिर आहे, जातो आणि आता दर्शन घेतो. पोचलोय आता पलसदरी मंदिर.
चला काही दर्शन केलंय आणि जरा बसतो इथं. आणि हा हॉल आहे जरा. काहीच आता केलंय दर्शन आणि आता चाललो डायरेक्ट घरी.
भावाचं पाच के झालं, पाच केचा केक. तुम्हाला नंतर फोटो मध्ये इकडे साईडला फोटो दिसल. आता त्याचा उद वाटोळ करून ठेवलाय. माझ्या भावाचं पाच के झालं ते बघा. तरी काटी पोरगी पसंत आहे का?
तर काही झालाय बड्डे आणि घाणबाग किती गेले. घाण बघा घाण. चला काहीच आता घरी झालाय केक कापून, तर आता देवलात चाललोय. देवलात आणलाय पोराई केक. चलो निखिल बघा.
अरे व्हिडिओ.
चला गाईस, तर देवलात आलो मी केक कापून आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि डबल एकदा धन्यवाद, आपल्या यूट्यूबला पाच हजार सबस्क्राईब झाले आणि तुम्ही मला इन्स्टावर खूप मेसेज केले हॅपी बर्थडे.